Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी बघा, मी तुम्हाला डोसाची रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि डोसाचं पीठ न भिजवता अगदी 10 मिनिटामध्ये तयार होणार आहे. हे बघा, झटपट असे डोसे आज आपण बघणार आहोत. आज हे मी दुपारच्या जेवणाला केले होते. मुलगी आली कॉलेजमधून, तिला काहीतरी असं वेगळं खायचं होतं. म्हटलं चला झटपट असे डोसे करूया. तर चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रेसिपी बघितल्यानंतर कमेंट करा कशी वाटली ते सांगा आणि आवडल्यानंतर प्लीज लाईक करा. आणि हे डोसे खूप सोपे आहेत, चवीला तर विचारूच नका, एकदम मस्त लागतात. तर चला वेळ न लावता लगेचच रेसिपी चला सुरुवात करूया. तर इथे बघा मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही कोणता पण घेऊ शकता, जाड किंवा बारीक. 1 वाटी दही घेतलेला आहे आणि छोटीशी पाव वाटी बघा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता मी पहिला मिक्सरचं भांडं घेते, त्याच्यामध्ये बघा रवा घेतलेला आहे आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पहिला आपण हे फिरवून घेऊया. आपण त्याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. बघा चांगलं असं व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. छान त्याची बघा पावडर तयार झालेली आहे, मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये 1 वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे. आता बघा त्याच दह्याच्या वाटीमध्ये आपण 1 वाटी पाणी घेणार आहोत आणि ते पाणी पण याच्यामध्ये ॲड करूया. थोडंसं मीठ टाकूया आपण चवीप्रमाणे. आणि हे जे छान असं डोसाचं आपण बॅटर तयार करून घेणार आहोत. हे बघा परत एकदा छान असं फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमधून. खूप छान असं एकजीव होतं आणि एकदम साधे सोपे डोसे आपले बघा तयार होतात आणि त्याचं पीठ बॅटर खूप छान असं तयार होतं. आणि हे डोसे तुम्ही कधीही केव्हाही करू शकता, एवढे सोपे आहेत. आता बघा मी ते फिरवलेलं बॅटर मिक्सरमधून काढलेलं एका बाउलमध्ये घेतलेलं आहे आणि बॅटर बघा किती व्यवस्थित चांगलं झालेलं आहे, जसं आपल्याला पाहिजे तसं. आणि आता त्याच्यामध्ये रवा असल्यामुळे ते अजून आपण 10 मिनटं ठेवणार आहोत, मग अजून ते छान असं थोडंसं दाटसर होईल. आता ह्याला आपण असं 10 मिनटं ठेवून देऊया. झाकण लावून बघा मी अशीच 10 मिनटं त्याला बाजूला ठेवून देते. 10 मिनटं झालेली आहे. 10 मिनटानंतर बघूया आपण. हे बघा मगाचपेक्षा थोडंसं पीठ असं आपलं एकदम असं दाटसर झालेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने बघा थोडंसं पीठ आपण फेटून घेऊया.
पीठ बघा किती छान तयार झालेलं आहे आणि दह्याचं आणि पाण्याचं प्रमाण एकदम बरोबर आहे. तर तुम्ही 2 वाटी रवा घेतला ना, मग 2 वाटी दही आणि 2 वाटी पाणी घ्या. हे प्रमाण एकदम बरोबर आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये अजून ॲडिशनल पाणी वगैरे काही टाकायची गरज नाही लागणार आहे. आता इथे बघा मी पोहे खायचा चमचा असतो ना, तेवढा बघा मी पाव चमचा एवढं Eno घेतलेला आहे आणि त्याला ॲक्टिव्ह करण्यासाठी बघा वरून फक्त अर्धा चमचा त्याच्यावर पाणी ॲड केलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये काही Eno, सोडा काही टाकायचं नसेल तर हे तुम्ही सेम पीठ असं मिक्सरमधून फिरवून असं तुम्ही अर्धा एक तास असं ठेवून द्या, पण हे डोसे खूप छान होतात. तुम्ही अशा प्रकारे एकदा तरी करून बघा. आता बघा व्यवस्थित छान असं परत एकदा फेटून पीठ आपलं तयार झालेलं आहे बॅटर डोस्याचं. आता आपण डोसे करायला घेऊया. तवा बघा इथे मी गरम करत ठेवला होता, तर त्याच्यावर पहिला बघा डोसे नेहमी पसरवताना त्या अगोदर ही प्रोसेस करणं महत्त्वाचं आहे. 2 वेळा पाणी चांगलं तव्यावर शिंपडून कपड्याने चांगलं पुसून मग त्याच्यावर आपल्याला डोसा असा छान असा पसरवून घ्यायचा आहे. तुम्ही ते ही प्रोसेस केली ना तुमचे डोसे खूप छान होतात आणि त्याला तेलही लावायची काहीच गरज नाही लागत. बघा पळीच्या साहाय्याने छान असं चमच्याच्या साहाय्याने मस्त असं गोलाकार डोसा मस्त असा फिरवून घेतलेला आहे. हे डोसे तुम्ही सकाळच्या नाश्त्याला पण करू शकता किंवा दुपारच्या जेवणाला किंवा रात्रीच्या जेवणाला काही हलकं वगैरे हलकं फुलकं असं छान खायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. बघा एक किती छान डोसा एक साईडचा आपला झालेला आहे. एकच सेकंद फक्त असं मी पलटी करून ठेवलेला आहे. हे बघा मस्त असा आपला डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला अजून एक करून दाखवते. बघा सेम तसंच पाणी शिंपडायचं 1-2 वेळेला आणि चांगलं कपड्याने पुसून घ्यायचं आणि नंतरला मग डोसाचं बॅटर तव्यावर घेऊन छान असं चमच्याने त्याला पसरवून घ्यायचं. डोसे खूप छान होतात. तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहिजे तर काही भाज्या वगैरे पण तुम्ही ॲड करू शकता. तुम्ही या डोस्याच्या बॅटरमध्ये ना एक बीटरूट पण छान असं त्याला मिक्सरमध्ये फिरवून तो ह्याच्यामध्ये ॲड करून मस्त असं त्याला छान असं गुलाबी रंग येतो. ते बघून पण तो रंग बघून पण मुलं असे ॲट्रॅक्टिव्ह होतात, मुलाच्या खातात ते छान असं कलरफुल असेल तर तुम्ही तसं पण करू शकता हे डोसे.
बघा डाळ तांदळाची तर आपण डोसे नेहमीच खातो, पण तुम्ही या प्रकारे कधी डोसे केले नसतील, खाल्ले नसतील तर नक्की एकदा करून बघा. खूपच मस्त होतात डोसे. तुम्ही हे एक सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांना डब्याला, सकाळच्या नाश्त्याला कधीही कधीही करून तुम्ही खाऊ शकता. तर डोसे बघा मस्त आपले तयार झालेले आहे. आणि जेव्हा मी डोसाचं बॅटर 10 मिनटं ठेवलं होतं त्या एवढ्यामध्ये मी बटाट्याची भाजी करून घेतलेली आहे. बघा मस्तपैकी गरमागरम डोसे आणि बटाट्याची भाजी मी मस्त छान अशी सर्व केलेली आहे. मुलगी आता कॉलेजमधून आलेली आहे, तिला छान असं गरमागरम डोसे आणि बटाट्याची भाजी मी तिला देते आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी एकदा तरी नक्की करून बघा. खूपच छान आहे, मस्त रेसिपी आहे, एकदम साधी सिंपल सोपी रेसिपी आहे. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा. Thank you.